ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील एका बत्तीस वर्षीय विवाहित तरुणीला एका रेल्वे पोलीस कर्मचाऱ्यानं नोकरी लावण्याचं आमिष दाखवलं आणि त्यानंतर तिच्यावरती श्रीरामपूर शहर हद्दीमध्ये अठरा मार्च रोजी दुपारच्या सुमारास अत्याचार केला आहे. या घटनेमुळे पोलीस प्रशासनामध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. या घटनेमधील एक बत्तीस वर्षीय विवाहित तरुणी ही राहुरी ते शनी शिंगणापूर रस्त्यावरील एका गावामधील असून तिचं सासर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे. श्रीरामपूरमध्ये रेल्वे सुरक्षा दलामध्ये कार्यरत असलेला आरोपी ज्ञानदेव आढाव याच्याशी संबंधित तरुणीची ओळख झाली. त्या दरम्यान दोघांचे एकमेकांशी फोनवरती चॅटिंग सुरू झालं. मला कुठेतरी कामाला लावा अशी संबंधित तरुणीनं रेल्वे सुरक्षा दलामधील ज्ञानदेव आढाव यांच्याकडे मागणी केली. त्यानंतर आरोपी ज्ञानदेव आढाव यानं सदर तरुणीला नोकरी लावण्याचं आमिष दाखवलं. त्यानंतर अठरा मार्च रोजी दुपारच्या सुमारास आरोपी ज्ञानदेव आढाव हा संबंधित विवाहित तरुणीला श्रीरामपूर शहरामधील वॉर्ड नंबर पाच येथील राम मंदिराच्या जवळ असणाऱ्या बोळीमधील तळघरामधील एका खोलीमध्ये घेऊन गेला. त्या ठिकाणी ज्ञानदेव आढाव यानं संबंधित तरुणीबरोबर तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध केले आहेत. त्यानंतर मी पोलीस आहे, कोणाला काहीही सांगितलंस तर तुला सोडणार नाही अशी धमकी देखील त्यानं दिली. त्यानंतर संबंधित तरुणीनं श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार आरोपी ज्ञानदेव अंबादास आढाव या रेल्वे दलामधील पोलीस कर्मचाऱ्यावरती अत्याचार तसेच ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
घटनेनंतर आरोपी पसार झालाय. पोलीस पथकं त्याचा शोध घेत आहेत. या घटनेचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे हे करत आहेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, श्रीरामपूर.